रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोटने कंपनीच्या सलग बेडसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे अशातच रिलायन्स नागोटने कंपनीच्या बेन्सेस सिद्धार्थ नगर लगत सुरू असलेल्या कामकाजाविरोधात बेडसे सिद्धार्थ नगर व विभागातील ग्रामस्थ शेतकरी चांगलेच आक्रमक झाले आहेत रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड नागोटने यांच्या मनमानी विरोधात किंवा त्यांच्या हुकुमशाही पद्धतीने काम करण्याच्या पद्धतीविरोधात येथील शेतकऱ्यांनी योगेश आठसुळे यांच्या प्रतिनिधित्वामध्ये आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथे भेट दिलेली आहे विशेषतः इथे प्रशासनाला हाताशी धरून या कंपनीचा मनमानीपणा चालू आहे आणि आजपर्यंत गेले पस्तीस वर्ष इथे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न त्यांच्या येण्या जाण्याचे मार्ग इथे अडवले गेले आहेत इथे इथल्या स्मशानभूमीचे प्रश्न इथे प्रलंबित आहेत शेतकऱ्यांच्या काही जमिनींचा मोबदला भेटलेला नाही तरी देखील कंपनीने त्या जमिनी आपल्या ताबे कब्जात घेतलेल्या आहेत अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्याविरुद्ध इथला शेतकरी या कंपनीविरुद्ध लढतो आहे आणि त्याला प्रशासनाची देखील साथ भेटते यासोबतच इथला प्रकल्पग्रस्तांचा जो सर्टिफिकेट धारकांचा नोकरीचा विषय आहे तो देखील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे असे सगळे प्रश्न प्रलंबित असताना कंपनी मनमानी करून इथे आपला जो काही त्यांचा एक्सटेन्शन प्लॅन प्रस्तावित आहे त्याचं काम करण्याचं धोरण अवलंबिलेलं आहे आणि त्याला विरोध म्हणून इथले स्थानिकांनी जे विरोधाची भूमिका घेतली त्याला माझ्या पक्षाच्या वतीने देखील माझा आणि माझा वैयक्तिक देखील पाठिंबा आहे अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये कायद्याचे विषय काय कायद्याच्या विषयामध्ये ते अडकलेले आहेत महसूलचे विषय आहेत की उद्योग विभागाचे काही कायदे आहेत की त्यानुसार कंपनीला या गोष्टी करता येणार नाही ना आहे त्यासोबतच काही पर्यावरणविषयक प्रश्न आहेत पर्यावरण धोरणाला जे काय अनुसरण कायदे आहेत त्याच्या विरोधात जाऊन कंपनीने इथे अनेक वृक्षतोड केलेली आहे त्याची देखील गंभीर दखल प्रशासनाने घेतलेली दिसत नाही अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्या विरोधातील इथे स्थानिक मंडळी एकवटलेली आहेत आणि त्यांनी कंपनीविरुद्ध लढा उभा केलेला आहे आणि अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जिवाळ्याच्या प्रश्नांना पाठिंबा देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यादृष्टीने मी ते त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे माझं नाव चंद्रकांत सोनावणे भारतीय बौद्ध महासभा तालुका पेंडचा अध्यक्ष आहे आणि मी या ठिकाणी आलो आहे तो तालुक्याच्या वतीने बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी आलो आहे योगेश अडसुळे यांनी जो उपोषणाचा अमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि ते कळल्यानंतर खास करून आम्ही या ठिकाणी आलो भेट देण्यासाठी आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी खऱ्या अर्थानं स्वतःची जमीन परत मिळावी किंवा स्वतःच्या जमिनीचा मला बदला मिळावा म्हणून करता योगेश अडसोळे यांना आपल्या मुळाबालांना घेऊन या ठिकाणी उपोषणावर बसावं लागतो आहे शासनाकडे त्याने अनेक वेळा मागण्या के केलेल्या आहेत परंतु त्याला न्याय मिळत नाही आपण जर पाहिलं तर या उपोषणाच्या जा जागेपासून जा पाचशे मीटरच्या जा अंतरावर हिरवंगार रान होतं मी सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी गावात येऊन गेलेलो आहे पण पर आजच्या परिस्थितीला तो वाळवंट झालेला आहे म्हणजे या ठिकाणी मराठी माणसाला त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर विकास विरेल कंपनी करत असेल तर अशा गोष्टीला आम्ही तीव्र त्याचा विरोध करतो आहे आणि योगेश अडचळे यांनी जो आंदोल हे उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे मरून उपोषणाचा त्याला आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांना सपोर्ट करतो आहे आणि याही पुढे जर न्याय या दोन दिवसात मिळाला जर दोन दिवसामध्ये मिळाला नाही तर बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य करू आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी साखळी उपोषणाला बसून त्यांना निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ असं या माध्यमातून मी जाहीर करतो वास्तविक एकोणीसशे नव्वदला पंचवीस एप्रिल एकोणी नव्वदला तत्कालीन मुख्यमंत्री शरदरावजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि संबंधित प्रशासन यांच्या अध्यक्ष कंप आय पी सी एल कंप त्यावेळीची आय पी सी एल कंपनी हे कमिटी मेंबर हे सगळे सचिवालयात मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये काही जे मुद्दे ठरलेले आहेत प्रोसिडिंग झालेले आहेत की नव सहाशे अठरा लोकांना कामाला घ्यायचा आणि जी काय मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेत शेतकऱ्यांना किंवा इतर व्यावसायिक लोकांना उद्योगधंदे काढून द्यायचे आणि पर्यावरण अबाधित राखण्यासाठी चारी बाजूला भरपूर झाडं लावायची जेणेकरून पर्यावरण अबाधित राहिलं पाहिजे परंतु आज ह्या रिलायन्स कंपनीच्याऐवजी क रिलायन्स कंपनीने काय केलं आहे पर्यावरण अबाधित राखण्याऐवजी ते जी काय पडीक जमीन होती ती संपूर्ण घिरून टाकली आणि एवढ्या हजारो झाडांची कत्तल करून टाकली आणि इथे प्रदूषणाचा भासपासून राक्षसी कंपनी आणणार आहे आणि जी काय आता कप इथं प्लॅन बसणार आहे तो तर एवढा मोठा घातक प्लॅन आहे की माणसाला एकदा बारा साडेबारा वाजले की इथं उभं राहायला नको एवढी काय इथं उकाडा होणार आहे त्यांचा प्रदूषणाचा त्याचप्रमाणे इथल्या प्रोशिडिंगप्रमाणे ह्याच्याप्रमाणे नव्वदच्या प्रोसिडिंगप्रमाणे जी पुनर्वसनला जागा ठेवली होती आम्हाला ती नो नौ, नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद साली जिचं क कंपनीची मिटिंग झाली आणि त्याच्यात धारकर मु तत्कालीन मंत्री साहेब त्याच्यानंतर मोहन पाटील तत्कालीन आमदार आणि असे बरेच होते पदाधिकारी वगैरे त्यांनीसुद्धा सांगितलं की पहिलं स्फोट झालं आहे कंपनीचा त्या कंपनीचा स्फोट झाल्यामुळे ह्या दोन्ही ग्रामपंचायती ज्योतिर्पाडा बेनशे ग्रामपंचायतीला त्वरित तिथून उठवा आणि त्यांचं पुनर्वसन करा आणि त्याप्रमाणे ते लोकरेसाहेब होते त्यांनी ती जागा पण ऍक्वार केली होती ती कंपनीला जागा केली होती म्हणजे पुनर्वसनसाठी पण ती, ती आज जागा पण त्या तिचं इमारती बांधल्या कुणाकडून तरी ओशी घेतली आणि ती, दा तर ते ती ते ग्राम, ग्राम जा जागा पण हस्तांतर करून टाकली सगळी तिथं त्यांच्या इमारती बांधल्या म्हणजे ते सुरक्षित राहिले त्यांचे कर्मचारी सुरक्षित राहण्यासाठी केलं आणि आम्ही मात्र असतो इथले दोन्ही ग्राम ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ तसेच आम्हाला तडफड इथे ठेवले आणि आम्हाला नाही नोकऱ्या नाही काही लोकांना नोकऱ्याचा अजिबात नाही नोकऱ्यांसाठी दीड दीड महिना दोन दोन महिने उपोषण केलं कोण तुरुंगात गेला होता तरी पण आज तुरुंगात जाऊनसुद्धा त्यांना एकालाही नोकरी लावली नाही आणि कंपनी मात्र आणखी आणखी त्यांचा विस्तार वाढवतो आहे आणि बाहेरची भरणा इथं करतो आहे आणि इथल्या स्थानिकांना उपवाशी मारण्याचा प्रयत्न करतो इथल्या स्थानिक पोटासाठी बाहेरगावी जातात आणि बाहेरचे लोक ते तिकडले परप्रांताचे लोक इकडं आणतात अशाप्रमाणे या कंपनीने आमच्या म्हणजे जीवाशी खेळ खेळण्याचा प्रयत्न चालवले आहेत तर इथं कुठं जर जर योगेशला आमचा ह्या गावाचाच पाठिंबा नव्हे तर इथल्या परिसरातलं जे काही प्रकल्पस्त लोक आहेत त्यांनी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे आणि जर काय एक दोन दिवसात आज उद्या जर निर्णय लागला नाही तर आम्ही अनेक लोक इथं उपोषणाला बस आहोत योगेशच्या ठिकाणी